जय हिंद मित्रांनो, प्रश्न असा आहे की सीटीईटी परीक्षेमध्ये ईडब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ मिळतो का, म्हणजे मार्कांमध्ये सवलत मिळते का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे होय. यामध्ये जे आहे पाच टक्के मार्कांची सवलत मिळते. मित्रांनो, एक गोष्ट फक्त थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे प्रकरण, लक्षात घ्या. ज्यावेळेस आपण सीटीईटीचा फॉर्म भरत असतो त्यावेळेस फॉर्म भरत असताना आपल्याला कॅटेगरी ईडब्ल्यू एस टाकता येत नाही, कारण त्या ठिकाणी अवेलेबल नाही. आपल्याला त्या ठिकाणी जनरल कॅटेगरी या ठिकाणी पुटअप करून घ्यायची आणि परीक्षेला सामोरं जायचं. परीक्षा या ठिकाणी जे आहे पास करून घ्यायची, पास करून घ्यायची इन the sense ब्याऐंशी पासून ते एकोणनव्वदच्या दरम्यान आपल्याला किमान मार्क घ्यायचे आहे. मार्क घेतल्याच्या नंतर रिझल्ट लागल्याच्या नंतर तर तो जो रिझल्ट आहे डिजी लॉकरला आलेला असतो. डिजी लॉकरवरून फक्त आपल्याला रिझल्ट डाउनलोड करायचा आहे. आपलं सर्टिफिकेट त्या ठिकाणी पासचं येत नाही, परंतु तो जो सर्ट रिझल्ट आहे तो आपल्याला सोबत ठेवायचा आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक पत्र जे आहे ते निर्गमित झालेलं आहे. ते पत्र तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतोय. हे बघा, हे पत्र आहे शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचं नऊ जून दोन हजार तेवीसचं हे पत्र आहे. या पत्राद्वारे यांनी या ठिकाणी जे आहे स्पष्टपणाने नमूद केलेलं आहे की जी सवलत या ठिकाणी टीईटी मध्ये ईडब्ल्यू एस ला दिली जाते आहे, सेम टू सेम त्याच पद्धतीची जी सवलत आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या परीक्षेमध्ये म्हणजे सीटीईटीच्या परीक्षेमध्ये ईडब्ल्यू एसच्या उमेदवारांना मिळायला पाहिजे. हे कक्ष अधिकारी आहेत महाराष्ट्र शासनाचे, यांनी हे पत्र या ठिकाणी निर्गमित केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण बिनधास्तपणाने या ठिकाणी जे आहे ईडब्ल्यू एस या आरक्षणाचा सीटीईटी मध्ये देखील लाभ घेऊ शकता. आणि आपल्याला जर का सीटीईटीच्या परीक्षेकरिता मार्गदर्शन हवं असेल तर आपण प्ले स्टोअरवरून Master Teacher हे जे ॲप्लिकेशन आहे डाउनलोड करून घेऊ शकता.